लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हिंगणवेढे येथे शेतमजुरांना घेऊन जाणाऱ्या चारचाकी वाहनाला भरधाव जाणाऱ्या अवजड वाहनानं गुरुवारी हिंगणवेढेजवळ जोरदार धडक दिली. यामुळे मजुरांच्या वाहनाचा अक्षरशः चक्काचूर होऊन दोघांचा जागीच तर एका गंभीर मजुराचा शासकीय जिल्हा रुग्णालयात मृत्यू झालेला आहे. तिघेही मृत मजूर हे गंगापाडळी गावातील होते, त्यामुळे या गावावर शोककळा पसरली. गुरुवारी सकाळी दहा वाजच्या सुमारास मजुरांना घेऊन मोटार भगूरकडे जात होती. यावेळी समोरून भरधाव आलेल्या अवजड ट्रकच्या चालकानं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत मजुरांच्या मोटारीला जोरदार धडक दिली. या धडकेत मोटारीचं तर नुकसान होऊन ती पलटली, त्यामध्ये तिघांचा मृत्यू झाला. अपघाताचा आवाज ऐकून परिसरातील नागरिक मदतीसाठी धावून आले. त्यांनी जखमींना रुग्णालयात तातडीनं दाखल केलं, मात्र तोपर्यंत एका जखमीचा मृत्यू झाला. मोठ्या मालवाहतूक वाहनाच्या धक्क्यानं जखमी झालेल्या शेतमजुरांना तातडीनं नाशिक रोड येथील महापालिकेच्या रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयात ज- रुग्णालयात या जखमींवर तातडीनं उपचार सुरू करण्यात आले. यावेळी तीन मजुरांची प्रकृती चिंताजनक होती. त्यापैकी दोन मजुरांचा जागीच मृत्यू झाला होता. एका मजुराला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्याचाही उपचार दरम्यान मृत्यू झाला. दुर्घटनेनंतर ट्रक चालक हा घटनास्थळाहून पसार झालेला आहे. त्याचा पोलिसांकडनं शोध घेतला जातोय. तर गंभीररित्या जखमी झाल्यानं अजय भागरे, सचिन राजाराम मोरे, गणेश किरणवारे या तिघांचा मृत्यू झालाय. गंगा पाडळी येथून कोबी कापण्यासाठी आठ शेतमजूर एका चारचाकी जीपमधून भगूरच्या दिशेनं प्रवास करत होते. त्यांचे वाहन हिंगणवेढे येथील खोब्रागडेजवळ आले. यावेळी ही दुर्घटना सकाळी दहा वाजेच्या सुमारास घडल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दुर्घटनेमुळे जोराचा आवाज झाल्यानं आजूबाजूला असलेल्या शेतकऱ्यांनी लागलीच धाव घेतली. जीपमधून प्रवास करणारे शेतमजूर समाधान लक्ष्मण भांगरे, अंकुश काळू भांगरे, विक्रम गोटीराम भांगरे, दौलत पिलाजी भांगरे हे देखील जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर नाशिक रोड येथील महापालिकेच्या बिटको रुग्णालयात उपचार सुरू आहे. या मजुरांची प्रकृती स्थिर असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.